गणित दिलेलं बघा, खालीलपैकी सर्वात जास्त व्याजदर कोणता? दरमहा दर शेकडा दोन रुपयाला एक रुपयाला एक महिन्याला एक पैसा, दर महिन्या दर सहा महिन्याला दर शेकडा आठ रुपये, दर साल दर हजारी अडीचशे रुपये. आता ह्याच्यामधला व्याजदर सर्वात जास्त काढायचा आहे तुम्हाला. सर्वप्रथम एक एक व्याजदर आपण एक्सप्लेन करूया. एक दरमहा दर शेकडा. दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला, दर महा म्हणजे प्रत्येक महिन्याला, म्हणजे असे किती महिने असणार आहेत तर बारा महिने. ठीक आहे, पहिले आपण कन्सेप्ट समजून घेऊ. दर शेकडा दोन रुपये म्हणजे शंभराला तुम्हाला प्रत्येक महिन्याला दोन रुपये मिळणार आहे. शंभर रुपयाला प्रत्येक महिन्याला दोन रुपये मिळणार आहेत. <clears throat> म्हणजे प्रत्येक महिन्याला दोन, तर एका वर्षाला किती? प्रत्येक महिन्याला दोन तर एका वर्षाला किती? तर एका वर्षाला तुम्हाला चोवीस रुपये मिळतील. म्हणजेच काय, शंभरावरती चोवीस म्हणजेच काय म्हणू शकता तुम्ही, शंभरावरती कोणतीही गोष्ट काढली तर ती टक्केवारीत कन्वर्ट होते. मग दर जर काढला तर एचा झाला किती, तर चोवीस टक्के झाला. परत एकदा सांगतो बघा, दरमहा दर शेकडा, शेकडा म्हणजे शंभर, मग शंभर रुपयाला दोन रुपये भेटणार तुम्हाला प्रत्येक महिन्याला, तर किती टक्के झाले, चोवीस टक्के. दुसरा बी ऑप्शन काढला आपण, एक रुपयाला, एक रुपया म्हणजे किती, तर शंभर पैसे. ठीक आहे, शंभर पैसे एक महिन्याला, एक महिन्याचा ठीक आहे. त्याच्यानंतर एक पैसा, शंभर पैशामागे एक पैसा भेटत आहे तुम्हाला, म्हणजे शंभर रुपयावरती किती रुपये भेटणार आहे तुम्हाला, तर शंभर रुपयावर एक रुपया, बरोबर का? मी पैशाचं कन्व्हर्जन रुपयात कन्वर्ट केलं की तुम्ही पैशाला पैसे जरी ठेवले, कारण की तुम्हाला फक्त दर काढायचा आहे. मग शंभरावरती शंभरावरती एक पैसा मिळत आहे एक महिन्यासाठी, तसे एका वर्षाला बारा महिने असतात, एका वर्षात बारा महिने असतात. शंभराला एक रुपया प्रत्येक महिन्याला, तर बारा महिन्याला बारा रुपये भेटतील तुम्हाला किंवा बारा पैसे भेटतील. मग टक्केवारी किती झाली, शंभरावरती झाली म्हणून बारा टक्के. प्रत्येक टक्केवारी आपण शंभरामागेच लिंक करणार आहोत. तिसरं बघा, दर सहा महिन्याला दर शेकडा. आता दर शेकडा ठीक आहे, सहा महिन्याचा असू द्या, शंभर रुपयाला शेकडा आठ रुपये मिळणार आहे तुम्हाला, पण कधी, सहा महिन्याला. किती, सहा महिन्याला, दर सहा महिन्याला. असे सहा सहा महिने मिळून दोन वेळेस जर आले तर ते पूर्ण वर्ष बनतं. ठीक आहे, सहा महिने प्लस सहा महिने, आता कंप्लीट वर्ष होणार, म्हणजेच ह्याचे दोन भाग पडणार, आठ प्रत्येक सहा महिन्याला आठ रुपये भेटणार, तर दोन भागांमध्ये तुम्हाला एकूण सोळा रुपये भेटतील शंभरावरती. म्हणजे याचा व्याजाचा दर किती झाला, तर सोळा टक्के. बघा परत एकदा, दरमहा दर शेकडा दहा, शंभर रुपयाला दोन रुपये भेटले, चोवीस टक्के झाले, कारण की प्रत्येक महिन्याला होतं, असं बारा महिने केलं. शंभर रुपयाचे एक शंभर पैशाला म्हणजे एक रुपयाला एक पैसा भेटला, म्हणजे शंभर रुपयाला एक रुपया, तसं बा एका महिन्याला भेटला, तसं बारा महिन्यात बारा टक्के झाले. परत शंभर रुपयाला शेकड्यालाच म्हटलंय त्यांनी आठ रुपये भेटतात प्रत्येक सहा महिन्याला, मग दोन दोन सहा महिन्याचे बारा महिने झाले, म्हणजे एका वर्षाला सोळा रुपये झाले. आता डी शेवटचा ऑप्शन बघूया, दर साल, आता प्रत्येक वर्षाचा आहे म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच लफडा ठेवायचा नाही, दर हजारी, मग हजार रुपयामागे किती रुपये व्याज भेटत आहे तर अडीचशे रुपये भेटत आहे, हजाराला अडीचशे, पण कधी दर साल, म्हणजे आता ह्याच्यात काय आहे तुम्हाला काहीच लफडा करायचा नाही, साल ऑलरेडी झालेलं आहे, फक्त इथे शंभर आहे, इथे शंभर आहे, इथे शंभर आहे, तर इथे पण तुम्हाला शंभर करावं लागेल. हा शून्य जर मी कट केला तर हाही शून्य कट होईल, म्हणजे एकूण शंभरावरती किती रुपये व्याज भेटत आहे मला, तर पंचवीस टक्के व्याजदर भेटत आहे. आता कोणतं व्याज तुम्हाला सगळ्यात जास्त दिसत आहे तर पंचवीस टक्केवाला, दर साल दर हजारी अडीचशे रुपये हे सगळ्यात जास्त होत आहे. ठीक आहे, तर असंच हे गणित आहे आणि हेच त्याचं उत्तर आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आणि विशेष म्हणजे अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.